आज आपण ब्रोकलीची भाजी बघणार आहोत सोप्या पद्धतीने, झटपट होणारी टिफिनसाठी. तर इथे मी 1.5 चमचा तेल घातले, त्याचबरोबर एक अर्धा चमचा मी जिरी घातलेली आहे आणि जिरी चांगली तडतडू द्या, असा छान असा तिला लालसर कलर येऊ द्या. त्याचबरोबर मीडियम साईजचे मी 2 कांदे उभ्या कट करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करा, पण उभे कांदे कट छान लागतात, त्यामुळे मी उभेच कट करून घेतले. आणि कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. लाल झाला कांदा की मी त्याला आहे ना छान असं एक साईडला करून घेणार आहे. आणि 2 लसूण मी सोलून त्याचे छोटे छोटे पीस केलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि एक मिरची मी कट करून घेतलेली आहे चवीसाठी, ती काही तिखट नाही घेतलेली. तर तिचे छान असे तुकडे करून घ्या आणि तेही तेलामध्ये टाका. छान आता ह्याला 1 मिनिटभर परता, छान परतून झाली की ह्याची टेस्ट खूप छान येते. आता ह्याला कांद्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टमाटर घातलेला आहे, एक मोठा टमाटर घातलेला आहे मी, तो पण मी उभाच कट केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता. अर्धा चमचा मी गरम मसाला, 1 चमचा मी धनेपूड घातलेली आहे, 1 चुटकी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि अर्धा चमच मी मीठ घातलेला आहे. आता छान ह्याला परतून घेऊया, एक मिनिटभर परतून घेऊया छान. आणि त्याचबरोबर जे आपण ब्रॉकली इथं कट करून स्वच्छ धुवून घेतली होती ती घालणार आहोत. मित्रांनो, माझ्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. छान असं हलवून घ्यायला आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवा, एक थोडा वेळ झाकण ठेवा, कमीत कमी एक 3 मिनिटं तरी झाकण ठेवा. छान अशी आपली ब्रॉकली थोडीशी मऊसर होऊन जाईल. त्याचबरोबर त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणीही घाला, कारण की पाणी घातलं तर ते पटकन मऊ होते. जर नसेल तुम्हाला पाणी घालायचं तर अशीही तुम्ही झाकून ठेवली तर थोडा वेळ लागेल, एक 15-20 मिनटं, पण पटकन होऊन जाईल. पण मला तर टिफिनला बनवायची झटपट, त्यामुळे मी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. छान एक अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे मी. छान असं बघू शकता, खायला एवढी टेस्टी लागते ब्रॉकली. आणि ब्रॉकलीचे खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तुम्ही यूट्यूबला नक्की टाकून बघा ब्रॉकली खाल्ल्याने काय काय फायदे मिळतात ते. तर बघा आपलं आता पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता छान ह्याला असं हलवून घ्या. बघा दिसतानाच कशी दिसते, खायची इच्छा होते की नाही. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबतही.